Amravati जिल्ह्यात आज दुपारच्या सुमारास परतवाडा अंजनगाव मार्गावर भीषण अपघात घडला आहे. राज्य परिवहन बस आणि क्रुझर वाहनामध्ये आमोरासमोर धडक होऊन या अपघातात तिघांचा जागीच मृत्यू झालाय. मृतक हे सांगली जिल्ह्यातील असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. घटनेनंतर परिसरात एकच हळहळ व्यक्त होत आहे. चला पाहूया सविस्तर रिपोर्ट.
परतवाडा अंजनगाव महामार्गावर पंचवीस ऑक्टोबर रोजी दुपारी भीषण अपघात घडला. राज्य परिवहन बस आणि एका क्रुझर वाहनात भरधाव वेगात समोरासमोर धडक झाली. धडकेचा एवढा जबरदस्त आवाज झाला की आसपासच्या गावातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. या अपघातात क्रुझर वाहनाचा अक्षरशः चुराडा झाला असून वाहनातील तिघांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती मिळत आहे. मृतक हे सांगली जिल्ह्यातील असल्याचा अंदाज पोलिसांकडून व्यक्त करण्यात आलाय. अपघातानंतर काही वेळ महामार्गावर वाहतुकीचा अडथळा निर्माण झाला होता. शेकडो नागरिक घटनास्थळी जमा झाले होते. माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. अपघातात जखमी झालेल्यांना तातडीने उपचारासाठी अचलपूर उपजिल्हा रुग्णालय तसेच अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयात हलविण्यात आले. मृतदेहांना शवविच्छेदनासाठी अचलपूर येथे दाखल करण्यात आले असून पुढील तपास परतवाडा पोलीस करीत आहेत. स्थानिक नागरिकांच्या मते रस्त्यावरील भरधाव वेग आणि अवेळी ओव्हरटेक हीच या भीषण अपघाताची प्रमुख कारणे असावीत. या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली आहे.